नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला आज आपण बनवूया मस्त असा खर्डा चिकन. तर बघा त्यासाठी मी इथं घेतले पावशेर चिकन आणि त्याला मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. दही, हळद, मीठ लावून एक तासभर मॅरिनेट मॅरिनेट करून घेतलेले आहे आपण याला, जसं नेहमी करतो तसंच. तर हे बघा हे चिकन घेतलेलं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यासाठी जे वाटण बनव बनवणार आहे की नाही त्याच्यामध्ये बघा घेणार आहे आपण थोडंसं ओलं खोबरं घेतलं आहे मी, लसणाचा एक कांदा घेतलेला आहे, आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत चार पाच, आणि जिरा आहे, मोठं जिरा आहे ते घेतलेलं आहे चमचाभर. तर हे आपल्याला वाटणामध्ये लागणार आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि हे मस्तपैकी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर ते तर आपलं थोडंसं चिकन होतं त्यामुळं वाटण थोडं आहे, जास्त असेल तर तुम्ही थोडंसं वाटणामध्ये थोडं खोबरं वगैरे वा वाढवू शकता. आणि मस्त अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला. तर आता बघा कढई एक पा भांडं घेतलेलं आहे आपल्याला. पहिल्यांदा ह्याचा जे वाटण आहे ते खोबरं वगैरे आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर भांड्यामध्ये छोटंसं चमचाभर तेल घालायचं आणि हे खोबरं मिरची वगैरे आहे ना ते सगळं भाजून घ्यायचं आहे. चांगलं डाग पडेपर्यंत भाजून घेऊया. बघा आता हे मिरची, जिरं, लसूण ते सुद्धा मी याच्यामध्ये घालते आणि हे पण आपण चांगलं भाजून घेऊया. पोह्याचा एक चमचा असतो ना तेवढं तेल घालायचं आणि चांगलं त्याला भाजून घ्यायचं, डाग पडेपर्यंत भाजून घेऊया. हे बघा भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मस्तपैकी पेस्ट करायची त्याची मिक्सर. चला काढून घेऊया. आता त्याच भांड्यामध्ये आपण किटलीतले दोन ते अडीच चमचे आपल्याला तेल घालायचे, कारण आपल्याला करायचं आहे खर्डा चिकन, त्यामुळे थोडंसं तेल जास्त घालायचं. आणि जर तुम्हाला नाही आवडत तर थोडं कमी घातलं तरी चालणार आहे. मी दोन अडीच चमचे तेल घातलेले आहे आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आता तेलामध्ये हे वाटण बघा मी करून घेतलेले बारीक पेस्ट मिरचीची वगैरे. आता ह्याच्यामध्ये घालण्यासाठी बघा तमालपत्र आहे ते असं तोडून घेतलेलं आहे एक मी, बारीक कांदा घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे बारीक असा छोटा कांदा होता तो घालायचा आहे. तमालपत्र कांदा हे आहे ना ते चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता हे आपण पातळ रस्सा करत नाही, सुकी भाजी करतोय, त्यामुळं कांदा जास्त लालसर करायचा नाही, ब्राऊन करायचा नाही. थोडा ट्रान्सपरंट झाला की बास झाला, इतका कांदा परतायचा आहे आपल्याला. परतून घेऊया चांगलं हे.
कांदा चांगला लाल झालेला आहे. आता आपण काय करूया, त्याच्यामध्ये जो मसाला वाटून घेतला होता की नाही तो घालूया. सगळा मसाला आहे तो वाटून वाटलेला आहे तो घालायचा आहे. आणि थोडंसं एक मी अर्धा ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आहे बघा त्या याच्यामध्ये घालण्यासाठी. तर मसाला आहे तो प आपण काय करूया, कांद्याबरोबर सगळा परतून घ्यायचा आहे चांगला. एक दोन मिनटं चांगलं परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. बघा तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी घालते थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर धना जिरा पावडर आहे ती पण घातलेली मी एक दीड चमचा घातलेली आहे. चांगलं परतून घेऊया हे पण. गॅस जरा बारीक करूया, नाहीतर मसाला लागेल. बारीक गॅसवरती चांगला असा मसाला परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्येच आपण घालूया चिकन मसाला असतो तो घात घातला आहे मी एक चमचाभर, किंवा तुमच्याकडे कुठला गरम मसाला असेल तो घाला. तर जे चिकन मॅरिनेट करून घेतले ना ते घालून आपण चांगलं परतून घेऊया. मसाले चिकन ते थोडंसं गॅस मोठा केला तरी चालणार आहे. आणि चिकन चांगलं परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं चांगलं परतून घेऊया. मीठ घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मॅरिनेट करताना सुद्धा मी मीठ घातलं होतं थोडंसं. चवीनुसार मीठ घालून चांगलं पुन्हा एकदा परतून घेऊया त्याला एक मिनिटभर. तर पाणी ठेवलं आहे मी गरम करायला. कोथिंबीर थोडीशी घालते. आता हे जे चिकन आहे ते एक दोन ते तीन मिनटं आपण छान वाफवून घेणार आहोत. एक वाफ येऊ द्यायची त्याला, पाणी बिन घालताच मी आता त्याला वाफवून घेणार आहे. तर त्याच्यावरती झाकायचं आहे आपल्याला. आता बारीक करायचा आहे गॅस, त्याच्या आधी गॅस मोठा करायचा नाही. आणि दोन तीन मिनटं चांगली वाफ येऊ द्यायची. बघा वाफ आलेली आहे आणि मस्त चिकन वाफ वाफेवरती बघा शिजलेलं आहे आपलं, पण पूर्ण शिज शिजलेलं नाही आहे, आपल्याला अजून शिजवायचं आहे चिकनाला चिकनला एक वाफ फक्त आलेली आहे त्याला, पण असा सुगंध सुटला की नाही भन्नाट, सगळ्या घरभर वास असा छान येतोय ना, मस्त अगदी.
आता ही वाफ आलेली एक म्हणजे एक पन्नास टक्के तरी चिकन शिजलेलं आहे. आता पाणी घालून आपल्याला ह्याला पुन्हा शिजवायचं आहे थोडं. तर बघा पाणी थोडंसं घातलंय मी, अर्धा कप, अर्धा एक कप पाणी घालायचं आहे. मिक्सरचं भांडं होतं ना तेच धुवून मी घातलेलं आहे. एक कपभर पाणी घालायचं, कारण चिकन अजून अर्धा तरी शिजायचं राहिलेलंच आहे. पन्नास टक्के शिजलेलं आहे, थोडं अजून शिजायचं. जर तुम्हाला जास्त ग्रेव्ही पाहिजे असेल तर एक ग्लासभर पाणी घातलं तरी चालणार, पण पाणी गरमच घाला. चला आता हे पुन्हा आपण झाकून ठेवायचं आणि एक वीस मिनटं, पंधरा मिनटं वीस मिनटं तरी चिकनला शिजू द्यायचं. गॅस बारीक करायचं आहे. आणि बघा चिकन आपलं शिजून आहे तयार, मस्त अगदी खरडा चिकन आहे तयार. किती छान झालेलं आहे बघा. सुगंध तर असं सुटलाय घरभर, भन्नाट असा सुगंध सुटलेला आहे, मस्त झालेलं आहे, एक नंबरच. किती छान झालेलं आहे. सुकं केलेलं आहे आपण, ग्रेव्ही ठेवलेली नाही जास्त त्याच्यामध्ये. तर बघा सर्व करूया प्लेटमध्ये. बघा हे तर बनवून तयार आहे आपलं मस्त असा खरडा चिकन, कोल्हापूर स्टाईल खरडा चिकन तयार आहे. कशी वाटली रेसिपी, आवडली ना? आवडली असेल तर पटपट लाईक करा, नवीन असा चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हे खरडा चिकन ह्या संडेला तर नक्कीच बनवून बघा, एकदम मस्त आणि भन्नाट होतं बघा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.